Welcome back to my channel. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज गुलाबजामुन बनवायचे होते तर गुलाबजामुन बनवायला घेतले आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये डाळबट्टी बनवण्याचं ठरलं होतं, त्यामुळे इकडे बट्टी शिजायला टाकली आणि साईडला गुलाबजामुनसाठी पाक रेडी रेडी केलेला होता. गुलाबजामुनचा पाक हा रेडी झालेला होता, फक्त गुलाबजामुन तळायचे बाकी होते. मग कढईमध्ये तेल गरम केलं गुलाबजामुन तळण्यासाठी आणि तेल गरम झाल्यानंतर एक एक दोन दोन करून गुलाबजामुन तळून घेतली. गुलाबजामुनला असा चॉकलेटी कलर येईपर्यंत ते तळले आणि सर्व गुलाबजामुन रेडी झाले. त्यानंतर टमाट्याचं वरण बनवायला घेतलं होतं. वरण बनवल्यानंतर बट्टी तळून घेतली आणि नंतर जेवायला ताट वाढून घेतलं. नंतर मी जेवण केलं. बट्टी खूप टेस्टी झाली.